चला आज आपण तुरीच्या डाळीचं झणझणीत असं वरण करूया. गॅसवरती मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घालायले मी. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यात एक अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, एक चमचा जिरं घातलेलं आहे आणि एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट घालायले आणि एक टोमॅटो खिसणीवरती खिसून घेतलेला आहे. तो खिसलेला टोमॅटो याच्यात घालायला मी त्याचा गर. याला आता थोडंसं शिजू द्यायचं आहे तेलामध्ये. आणि इथं तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे आणि खालीच त्याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा हळद घालून घेतले आणि त्याला थोडंसं हटून घेतलेलं आहे. आणि आता ह्यावरती टोमॅटोच्या प्युरीमध्ये एक ते दीड चमचा तिखट घालायले मी. परत त्याला थोड्या वेळ हलवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. त्याला छान तेल सुटलं की याच्यात आपण आता एक चमचा धणे जिरे पावडर टाकणार आहोत. आणि थोडीशी कोथिंबीर. ह्याला एकदा परत एकदा हलवून घ्यायचं आहे. आणि हे सगळं मिश्रण छान भाजल्यानंतर याच्यामध्ये आपण आता जी तुरीची डाळ हटून घेतलेली आहे, शिजवून घेतलेली डाळ जी आहे ती वरतून घालणार आहोत. डाळ व्यवस्थित त्याच्यात टाकून घ्यायची सगळी आणि थोडंसं त्याच्यात पाणी घालायचं आता एक ग्लास तरी. तुम्हाला ज्या पद्धतीनं पातळ घट्ट हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यात कमी जास्त पाणी घालू शकताय. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं याच्यानंतर. आणि मंद आचेवरती ह्याला छान तरी येईपर्यंत उकळत ठेवायचे गॅसवरती. एकदम गॅस कमी ठेवायचा आहे आणि मधनं मधनं असं ढवळत राहायचं आहे. खूप छान वास येतो या भाजी वरणाचा. तर राहिलेली कोथिंबीर आहे ती वरण झाल्यानंतर आपण वरतून घालणार आहोत.
झणझणीत असं आपलं हे वरण आता तयार झालेलं आहे. भातासोबत हे तिखट वरण खूप छान लागतं. याच्यात तुम्ही आवडत असेल तर चिंच आणि गुळही घालू शकताय. माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.